नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रवीण. आज मी माझी गर्लफ्रेंडबद्दल स्टोरी सांगणार आहे. प्रेमाचे संबंध वर अशाच स्टोरी घेऊन येत असतो, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी कॉलेजला 11वीला प्रवेश घेतला. माझं एक वर्ष कोरोनामध्ये गेलं. आता मी 12वीला गेलो होतो. एक वर्ष घरीच होतो. पोरी पटवण्याचा प्रश्नच येत नाही. आता कॉलेज चालू झाले होते. मी ॲडमिशनसाठी गेलो होतो. तेव्हा तिथे एक मुलगी दिसली. ती पंजाबी ड्रेसमध्ये होती. दिसायला एकदम देखणी होती. थोडी जाड होती पण भारी दिसायची. कॉलेज चालू झालं. आमचं कॉलेज सकाळी 8ला चालू झालं की 12पर्यंत असायचं. तिची बस स्टँडवरती 7:45ला येत होती आणि मी 7ला पोहोचत होतो. मी तिला बघण्यासाठी तिथं थांबत होतो आणि ती आल्यावर तिच्या मागे मागे जात होतो. आमचं हे महिनाभर चालूच होतं. तिला समजलं होतं आपल्यावर लाईन मारतो, पण ती मला कधीच म्हणाली नाही. तिचं नाव पूनम. मी माझ्या एका मैत्रिणीच्या साहाय्याने तिला प्रपोज केला. ती आधी तर नाही म्हणाली, पण काही दिवसांनी तिने स्वतःहून माझ्या मैत्रिणीकडे निरोप दिला की त्याला माझ्यासोबत बोलायला सांग. मी तिला कॉलेजमध्ये भेटलो आणि ती मला म्हणाली, मला तू आवडतो पण मला थोडा टाइम पाहिजे. तिने मला 2 महिने थांबायला सांगितलं. मी सुद्धा तिची वाट पाहत होतो. तिला फक्त माझी वागणूक पाहायची होती, मी कसा वागतो. तर आता आमचं उलट झालं होतं. आधी मी तिच्या मागे फिरायचो, पण आता ती माझ्या मागे फिरू लागली होती. 2 महिने वाट पाहिल्यावर तिने होकार दिला. आम्ही पहिल्या वेळेस कॉलेजच्या गार्डनमध्ये भेटलो. तिथे आम्ही केक कापला होता, फक्त एक सेलिब्रेशन म्हणून. आणि तिथेच मी तिला पहिल्या वेळेसच ओठावर केलं होतं. आता आम्ही एकमेकांना समजून घ्यायला सुरुवात केली होती. आमच्या आवडी निवडी माहिती करून घेत होतो आणि फोनवर बोलणं वाढलं होतं. ती रात्री 1-2 वाजेपर्यंत बोलत होती. आमचं असं बोलणं चालूच होतं. आम्ही आता रोमॅन्टिक बोलायला लागलो होतो. मी तिला तिचे फोटो मागवत होतो आणि तिचे फोटो पाहून रात्री हलवत होतो. तिचे गोळे एकदम भरीव होते. 5 महिन्याचा कालावधी नंतर आम्ही भेटायचं ठरवलं. मी तिला एका कॅफेमध्ये घेऊन गेलो होतो. कॅफेमध्ये कॅबिन होती.
तिला तिथे आत घेऊन गेलो आणि गप्पा मारत बसलो होतो. आता मी तिला पकडले आणि तिच्या पोटावर वार करत होतो. ती सुद्धा मला साथ देत होती. आता माझे हात तिच्या गोळ्याकडे गेले होते. तिचे गोळे एकदम हातात बसत होते. मी ते दाबायला लागलो होतो. ती माझ्या पाठीवर हात फिरवत होती, आनंद घेत होती. अर्धा तास आम्ही फक्त तेच करत होतो. थोड्या टायमाने तिचा हात माझ्या चेनकडे नेला आणि माझ्या केळाला बाहेरून लावला. माझं केळं लगेच उठलं होतं. आता मी बाहेर काढून तिच्या हातात दिलं. ती हलवायला लागली होती आणि मी तिचे गोळे दाबत होतो. थोड्या टायमाने तिला ऑर्गम झाला होता. तिला एकदम जास्त मजा येत होती. आता माझं बोट मी तिच्या कडीत टाकलं. तिची कडी एकदम बारीक होती, त्याच्यात बोट सुद्धा जात नव्हतं. मी माझं बोट तिच्या कडीवर फिरवत होतो, तिचा दाना दाबत होतो. तिला अजून मजा येत होती. तिला म्हणालो, माझं केळं टाकू का? तर ती नाही म्हणाली आणि मी सुद्धा जबरदस्ती केली नाही आणि आम्ही बाहेर आलो. आता ती तिच्या घरी गेली. आता कहाणी में ट्विस्ट आला होता. तिने जिथे कॉलेज आहे त्यामागे रूम केली होती. आमच्या कॉलेजचं ग्राउंड खूप मोठं होतं. तिथे पोरं रनिंगसाठी येत असत. रात्री 8 पर्यंत कोणीच राहत नव्हतं आणि रात्री मी सुद्धा माझ्या आत्याच्या घरी जात होतो. एका दिवशी आम्ही ग्राउंडवर भेटायचं ठरवलं होतं. रात्री मी तिला भेटण्यासाठी गेलो. तिच्यासाठी चॉकलेट घेऊन गेलो होतो. तिला भेटल्यावर तिने ते चॉकलेट एकटीने खाल्ले नाही, ते आम्ही दोघं मिळून खाऊ लागलो होतो. आधी ती खात होती, नंतर तिच्या तोंडातून मी खात होतो. तिच्या गोळ्यांना चॉकलेट लावून सुद्धा मी चोखत होतो आणि तिच्या कडीवर चॉकलेट लावून मी चाटले होते. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला हवं. आपल्या चॅनलवर खरी स्टोरी घेऊन येत असतो. आता एक दिवशी कॉलेजमध्ये प्रोग्राम होता आणि ती तिच्या रूममध्ये एकटीच होती. मी तिच्या रूमवर गेलो. आज तिला ठोकायचा प्लॅन केला होता. ती तयार नव्हती, पण मी आज करणारच होतो. गेल्यावर ती कपडे धुत होती. तिला उचलून रूममध्ये घेऊन गेलो आणि बेडवर आणून टाकले. आज माझं लक्ष पूर्ण तिच्या कडीवर होतं. मी तिचे पूर्ण काढले आणि तिला उडडी केली. आता लगेच मी माझं केळ बाहेर काढून त्याला पॉकेट लावत होतो. ती म्हणाली काहीच करायचं नाही आणि ती रडायला लागली होती. मी जबरदस्ती करत तिच्या कडीत केळं टाकलं. ते आत जात नव्हतं. मी त्यावर थुंकलो आणि माझा शेंडा ओला केला. आता हळूहळू आत घालू लागलो होतो. ती जोरजोरात रडत होती. लय दुखत आहे, हळू कर. तिचे रडणं थांबत नव्हतं. तिच्या कडीतून पचपच आवाज येऊ लागला होता. कडी पाणी नाही, रक्त सोडत होती. माझं केळं पूर्ण रक्ताने भरलं होतं. तरी मी मग थांबायचं नाव नव्हतं घेत. तिला पूर्ण घाम आला होता आणि ती पूर्ण गरम झाली होती. माझं काम झाल्यावर आम्ही सोबत आंघोळ केली आणि तयार होऊन शॉपिंगसाठी गेलो. तिला खुश केले. काही दिवस आमचं असंच चालू होतं. आता मला काही कामानिमित्त अमरावतीत जावं लागलं होतं. तिथं मी 6 महिने राहायचं होतं. मी गेल्यावर पुन्हा मला व्हिडिओ कॉल करून तिची कडी दाखवत होती. कधी कधी ती तिच्या कडीत काकडी तर कधी कोणती पण लंबी वस्तू घालत होती आणि कडीतून पाणी काढत होती. काही दिवसांनी कोणीतरी तिच्या घरी आमच्याबद्दल सांगितलं होतं. तिला तिचे घरचे लय काही बोलले. त्यांना आम्ही केलेले कांडसुद्धा माहिती पडले होते. तिचा फोन चेक केला तेव्हा त्यात आमचे फोटो दिसले होते. त्यांनी तिला धमकी देऊन माझ्यावर पोलीस केस करायला लावली होती. माझ्यावर त्यांनी 376 कलम लावली आणि मला 2 वर्षाची जेल झाली होती. पण पूनमने अजून सुद्धा लग्न केलं नव्हतं आणि ती मला जेलमध्ये भेटायला सुद्धा यायची. मी बाहेर आल्यावर आम्ही पळून जाऊन लग्न केलं. आता आम्ही सोबत राहून लागलो होतो. मित्रांनो, स्टोरीमध्ये फक्त सांगण्यासारखं एकच आहे, जर तुम्ही मुलीसोबत संबंध ठेवत आहे तर थोडं सांभाळून ठेवत जा. ही मुलगी चांगली होती म्हणून ती माझ्यासोबत पळून आली. जर दुसरी असती तर आली असती का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमची गर्लफ्रेंड तुमच्यासोबत कट्टर आहे का याचा विचार करा. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. धन्यवाद.